सध्या महाराष्ट्रात ठाकरे बंधूंच्या युतीबद्दलच्या चर्चा सुरू आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या मराठी विजयी मेळाव्यानंतर सातत्याने युतीबद्दल बोललं जात आहे. याबद्दल सातत्याने बातम्या येत आहेत, ज्यामुळे राजकीय वातावरण तापलं आहे. आता या बातम्यांवरून मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी प्रसारमाध्यमांवर टीका करणारी एक खरमरीत पोस्ट लिहिली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी या पोस्टमध्ये अलीकडेच उद्धव ठाकरे यांच्याशी संभाव्य युतीबाबत सुरू असलेल्या चर्चांवरून माध्यमांवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. गेल्या 14 आणि 15 जुलै रोजी इगतपुरीत मनसेचे शिबिर आयोजित करण्यात आले होते. या मनसेच्या शिबिरादरम्यान पत्रकारांशी झालेल्या अनौपचारिक संवादानंतर काही माध्यमांनी युतीबाबत अनेक बातम्या समोर आणल्या. मात्र यावर आता राज ठाकरेंनी स्पष्टीकरण दिले आहे. माझ्या तोंडी चुकीची विधाने टाकली गेली असा आरोप राज ठाकरेंनी केला आहे. राज ठाकरे म्हणाले, सस्नेह जय महाराष्ट्र. 14 आणि 15 जुलै 2025ला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने निवडक पदाधिकाऱ्यांसाठी इगतपुरी येथे शिबिर आयोजित केलं होतं. त्या शिबिरादरम्यान माझा पत्रकारांशी अनौपचारिक संवाद झाला. त्या दरम्यान मला 5 जुलैच्या विजयी मेळाव्याबद्दल विचारण्यात आलं. त्यावर मी सांगितलं की तो मेळावा राजकीय नव्हता, तर तो मराठी माणसाच्या विजयाचा मेळावा होता. त्यावर मग युतीचं काय असं विचारण्यात आलं. त्यावर मी त्यांना म्हटलं, युतीच्या चर्चा तुमच्याशी करायच्या का आता, असं उत्तर दिलं. त्यानंतर काल काही इंग्रजी आणि मराठी वर्तमानपत्रांनी तसेच निवडक माध्यमांनी मी न बोललेले शब्द माझ्या तोंडात घातले की युतीचा निर्णय महापालिका निवडणुकांआधीच्या परिस्थिती बघून घेतला जाईल. ही कुठली नवीन पत्रकारिता जन्माला आली आहे? अनौपचारिक गप्पा या अनौपचारिक ठेवायच्या असतात आणि त्यातलं काही प्रसिद्ध केलंच तर जे बोललं नाही ते समोरच्याच्या तोंडात घालायचं नसतं. हे भान पण आता गेलं आहे का? कोणाच्या तरी आहारी जाऊन किंवा सांगण्यावरून पत्रकारिता करायची हा एक नवीन पायंडा काही मोजक्या पत्रकारांनी पाडला आहे. हे आमच्या लक्षात येत नाही असं समजू नका. तुम्हाला काहीतरी रोज बातम्या हव्यात किंवा कोणाला तरी काही बातम्या हव्यात म्हणून आम्ही काय सतत बोलत राहावं का? आणि आज काही नाही मिळालं तर तयार करा बातम्या, हा कोणता प्रकार आहे पत्रकारितेचा? आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की एका प्रतिष्ठित वर्तमानपत्राने देखील शहानिशा न करता अशी बातमी टाकावी. सोशल मीडियावर ज्या प्रकारचा धिंगाणा चालू आहे तो प्रकार पत्रकारितेत येऊ नये हीच अपेक्षा. नशिबाने आजही असे अनेक प्रामाणिक संपादक आणि पत्रकार आहेत ज्यांना मी काय म्हणतोय हे कळत असेल. पत्रकारितेचा आणि माझा प्रत्यक्ष संबंध हा 1984 पासून आहे आणि आमच्या घरातच साप्ताहिक वर्तमानपत्र, नियतकालिकं जन्माला आली आहेत. माझाही व्यंगचित्रकार म्हणून मार्मिक, लोकप्रभा, आवाज, लोकसत्ता ते सामना असा प्रवास झाला आहे. पत्रकारिता ही मी खूप जवळून अनुभवली आहे. त्यामुळे चांगली आणि दर्जेदार पत्रकारिता काय आणि कशी असते याची मला पूर्णपणे कल्पना आहे. त्यामुळे काही मोजक्या पत्रकारांना आणि त्यांच्या संपादकांना माझी विनंती आहे की हे असले प्रकार करू नका. मला कोणतंही राजकीय विधान करायचं असेल तर मी अधिकृत पत्रकार परिषद घेईन, असं राज ठाकरे म्हणाले.